Panhala तालुक्यातील केखले आणि पोखले गावांमध्ये भर दिवसा तीन घरफोड्या झाल्या. पोखले गावात दोन ठिकाणी तर केखले गावात एका ठिकाणी घरफोडी झाली. या तिन्ही घरफोड्यांमध्ये सव्वा सहा तोळे सोन्याचे दागिने आणि पंचवीस हजार रुपयांची रोकड लंपास झाल्याची फिर्याद कोडोली पोलिसात नोंद झाली आहे. पन्हाळा तालुक्यातील पोखले गावात अरुण रघुनाथ माने आणि सूरज अशोक माने यांची शेजारी शेजारी घरं आहेत. या घरातली मंडळी बुधवारी दुपारी लग्नासाठी परगावी गेली होती. परगावी गेलेली मंडळी घरी आल्यावर लगेच कामानिमित्त शेतात गेली आणि बुधवारी संध्याकाळी घरी परत आली. त्यावेळी दोन्ही घरांची कुलपं तोडली होती. अरुण माने यांच्या घरातील ट्रंक फोडून त्यातील दहा हजार रुपयांची रक्कम चोरीला गेली होती, तर सूरज माने यांच्या घरातील पाच तोळ्याचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. दुसरीकडं शेजारच्याच केखले गावातील संभाजी पाटील यांच्या घरी देखील बुधवारी चोरी झाली. संभाजी पाटील यांचे कुटुंबीय शेतात काम करत होते. त्यावेळी त्यांच्या घराचं कुलूप तोडून चोरट्यानं पंधरा हजार रुपये रोख आणि सव्वा तोळे दागिने चोरले. याबाबत पोखले येथील अरुण माने, सूरज माने आणि केखले येथील संभाजी पाटील यांनी कोडोली पोलिसात तक्रार दाखल केली आहे. बुधवारी दुपारी भर दिवसा तीन ठिकाणी घरफोड्या झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.